नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचा विषय राहिलेला आहे, तो म्हणजे संच मान्यता. संच मान्यता, नवीन संच मान्यता निकष गेल्या सव्वा वर्षापूर्वी चो पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित झालेला आणि या शासन निर्णय जसाही निर्गमित झाला आहे तेव्हापासून याच्यावर अनेक आंदोलनं झाली. हा निर्णय मागे घ्या यासाठी अनेक मोर्चे झाली. अनेक वेळा त्या ठिकाणी शिक्षण मंत्र्यांची म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांची म्हणा अनेक वेळा भेटी घेऊन तो जुलमी आणि जाचक अटी लावणारा, आर टी ॲक्टचं उल्लंघन करणारा आणि जे काही मूलभूत अधिकार आहे, शिक्षण हा मूलभूत अधिकार, तो निर्णय त्या ठिकाणी मूलभूत अधिकार नाकारणारा असा हा संच मान्यता निर्णय जो शिक्षकांना, पालकांना आणि विद्यार्थ्यांना पूर्णपणे त्या ठिकाणी अन्यायकारक होता आणि त्यावर तिथे अन्याय करणारा तो निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता. पूर्वी दोन हजार सोळा जुना संच मान्यता जो काही निर्णय होता त्या अनुषंगाने शिक्षकांची त्या विद्यार्थी पटांच्या निकषावर त्या ठिकाणी निवड आणि त्या ठिकाणी एक गुणवत्ता जी काही गुणप्रमाण असते, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं एक प्रमाण असते, ते प्रमाण त्या ठिकाणी वाढवण्यात आलं. पूर्वी वीस पटसंख्या असणाऱ्या शाळेवर कायम दोन शिक्षक असायचे, तर ह्या नवीन संच मान्यतेच्या निकषानुसार केवळ एक शिक्षक देऊन कमी पटसंख्यांच्या शाळा कशा बंद करण्यात येतील असे ते कलमकसाई निर्णय जे आहे ते संच मान्यतेच्या निकषानुसार घालण्यात आलेले होते. या नवीन संच मान्यता निकषानुसार एकच गोष्ट चांगली झालेली होती, ते म्हणजे कला, क्रीडा, कार्यानुभव जे जुन्या संच मान्यतेत नव्हते ते कोर्टाच्या निर्णयानुसार त्या नवीन संच मान्यतेमध्ये त्या विषय शिक्षकाला स्थान देण्यात आलेलं होतं. मात्र नवीन संच मान्यतेच्या निकषाने अनेक कार्यवाही जी होती ती ठप्प झालेली होती. पदोन्नती असो किंवा शिक्षकांचं अतिरिक्त झालेले शिक्षकांचं समायोजन करणे असो, मुख्याध्यापकाचं त्या ठिकाणी प्रमोशन असो, बऱ्याच गोष्टी किंवा मग शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या असो आणि आंतरजिल्हा बदल्या त्या ठिकाणी नवीन संच मान्यता निकषामुळं ठप्प झालेल्या होत्या आणि त्याच्यावर त्याचा परिणाम होणार आहे आणि होणार होता. त्यामुळं या निर्णयाच्या विरोधामध्ये जवळपास पंचवीस जे काही रिट पिटिशन्स आहेत ते विविध कोर्टमध्ये जी खंडपीठ आहे तिथे टाकण्यात आलेली होते आणि त्या सगळ्या याचिका जी आहे ते मुंबई हायकोर्टामध्ये एकत्रित क्लब करण्यात आलेल्या होत्या आणि त्याच्यावर एकत्रित सुनावण्या सुरू होत्या. आणि ह्या सुनावण्या सुरू असताना एकदम फास्ट ट्रॅकमध्ये जशा याचिका चालतात त्या पद्धतीनं सुनावण्या सुरू होत्या. आज सुनावणी झाली की उद्या सुनावणी, उद्या झाली की परवा, अशा कंटिन्युअसली त्याच्यावरच्या सुनावण्या झाल्या. आणि जुन्या संच मान्यतेच्या ऐवजी नवीन संच मान्यतेनुसार विद्यार्थी नवीन संच मान्यतेनुसार शिक्षक मॅपिंग जे आहे टीचर मॅपिंग नवीन संच मान्यतेनुसार त्या ठिकाणी सरल पोर्टलवर जे आहे ते मॅपिंग करण्यात आलेली आहे. आणि त्यानुसार हजारो शिक्षक अतिरिक्त, हजारो जिल्हा परिषदेच्या कमी पटांच्या शाळा बंद असो किंवा चुकीच्या पद्धतीनं कंत्राट शिक्षक संच मान्यतेमध्ये दाखवून त्या ठिकाणी हजारो शिक्षक अतिरिक्त, हजारो शिक्षक जिल्हा परिषदेचे अतिरिक्त झाले त्यांचं समायोजन आणि खाजगी संस्थेवर झालेले शिक्षक अतिरिक्त त्याचं समायोजन जिल्हा परिषदेच्या शाळेवर, म्हणजे एकंदरीत केवळ आणि केवळ शिक्षक अतिरिक्त करणारा हा संच मान्यता धोरण, जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करणारा हा संच मान्यता धोरण, गोरगरीब वस्ती तांडे पाडे ज्या ज्या गरीब वस्ती आहेत त्या त्या ठिकाणच्या पाल्यांना शिक्षण नाकारणारा हा संच मान्यता धोरण होता. त्यामुळे याच्यावर अनेक सुनावण्या झाल्या आणि त्याचा निकाल जो आहे तो केवळ पेंडिंग राहिलेला होता. तो निकाल जो आहे तो रिझर्व्ह राहिलेला होता आणि हा निकाल कधी लागेल यासाठी हजारो भावी शिक्षक, हजारो शिक्षक या निकालाकडे, हजारो शिक्षक संघटना त्या ठिकाणी शिक्षक संघटनेतील हजारो शिक्षक आस लावून बघत होते. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना, प्रतीक्षेत असताना चौदा तारखेला त्या संच मान्यता धोरणाचा जो काही निकाल आहे मुंबई हायकोर्टाने लावलेला आहे. मात्र त्या निकालामध्ये नेमकं शासनाच्या बाजूने निकाल लागला आहे का शिक्षक संघटना किंवा भावी शिक्षकांच्या बाजूने लागला आहे नेमकं समजायला त्याचा मार्ग नाही, कारण त्याची कोर्ट ऑर्डर जी आहे ती वेबसाईटवर अजून अद्याप अपलोड झालेली नाही. जेव्हा ही कोर्ट ऑर्डर अपलोड होईल तेव्हा कळेल की नेमकं संच मान्यतेचा निकाल हा कोणाच्या बाजूने लागला आहे. तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो की इतक्या सव्वा एक वर्षाच्या प्रतीक्षेच्या नंतर या सुप्रीम को हायकोर्टामध्ये जो काही निकाल पेंडिंग होता त्याचा निकाल जो आहे तो आता माननीय हायकोर्टाने, मुंबई हायकोर्टाने लावलेला आहे. मात्र नेमकं कोणाच्या बाजूने लागला यावर अद्याप कळलेलं नाही. जसंही कळेल किंवा कोर्ट ऑर्डर जशी येईल तसं त्यावर तुम्हाला माहिती दिली जाईल. तुर्तास एवढंच की आता शिक्षक भरती असो किंवा शिक्षकांचे प्रलंबित असलेले प्रश्न असो त्याला गती येईल. आता कुठेही जे काही हा गतिरोधक लागला होता संचमान्यतेच्या कोर्टाच्या अधीन राहून निकाल लाव निकाल होता, त्याच्या अधीन राहून बरीच कार्यवाही ठप्प झाली होती. आता ती मात्र ठप्प होणार नाही. आणि जी काही संचमान्यता होती, नवीन असो किंवा जुनी संचमान्यता, जो काही निकाल येईल त्यावर अवलंबून ती संचमान्यता आता वितरित होईल आणि हा निकाल आल्याच्यानंतर त्यानुसार शासनाला ती कार्यवाही करावी लागेल. मग ती कोणाच्याही बाजूने निकाल येवो, जसंही ते आपल्याला कोर्ट ऑर्डर मिळेल किंवा तो निकाल कोणाच्या बाजूने लागला हे कळेल, तसं तुम्हाला मी कळवेल. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.